नमस्कार मंडळी, मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा.
आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कन्या राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा असेल. प्रथम ग्रहस्थिती पाहूया. प्रथम स्थानात कन्या राशी आहे, द्वितीय स्थानात तूळ राशी आहे, तृतीय स्थानात वृश्चिक राशी असून रवी, बुध व शुक्र हे ग्रह या स्थानावरून भ्रमण करतील. चतुर्थ स्थानात धनु राशीत मंगळाचे भ्रमण होत आहे व डिसेंबरच्या उत्तरार्धात शुक्र व रवी ग्रह या स्थानात येतील. पंचम स्थानात मकर राशी आहे. षष्ठ स्थानात कुंभ राशी असून राहू ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. सप्तम स्थानात मीन राशीत शनी व नेपच्यूनचे भ्रमण होत आहे. अष्टम स्थानात मेष राशी आहे. नवम स्थानात वृषभ राशी असून हर्षल ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. दशम स्थानात मिथुन राशीत गुरु महाराजांचे भ्रमण होत आहे. अकराव्या स्थानात कर्क राशी आहे. बाराव्या स्थानात सिंह राशी असून केतू ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. या ग्रहस्थितीमुळे कन्या राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया कन्या राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. आरोग्याच्या तक्रारी उद्भवणार नाही, तरी पण काळजी घ्या. बाहेरचे खाणे टाळा. बाहेरचे खाल्ल्यामुळे ऍसिडिटी किंवा पचन नीट न होणे या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे घरातील सात्विक व पौष्टिक जेवणच करा. यानंतर आपण आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. कम्युनिकेशन संदर्भात कोणाचा जॉब असेल किंवा कोणी लेखक अथवा लेखनासंदर्भात कोणाचे काम असेल, अशा लोकांसाठी हा महिना शुभ फलदायी ठरणार आहे. त्यांच्या या कामामुळे आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. भाग्य साथ देणार आहे. तसेच शेतीतून अथवा जमिनीच्या व्यवहारातून फायदा होण्याची शक्यता आहे.
यानंतर आपण करिअर व व्यवसाय कसे असेल हे पाहूया. दशमेश बुध तृतीयात आहे व दशमात गुरु महाराज आहे, त्यामुळे स्वकर्तृत्वावर व्यापार उभारू शकतात. सप्तमस्थ शनी दुसऱ्यांबरोबर केलेल्या व्यवहारात घोटाळे निर्माण करू शकतो, त्यामुळे सतर्क राहा. शिक्षक वर्गासाठी हा महिना शुभ असेल. नोकरीत अधिकारयुक्त कामे हाताळावी लागेल. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष शारीरिक बळ चालवून सत्ता चालवायची आहे असे एखादे कार्य तुमच्या हाती येऊ शकते. करिअर व व्यवसाय संदर्भात छोटे छोटे प्रवास होऊ शकतात. प्रेम व कौटुंबिक जीवन. या काळात भावंडांची जबाबदारी अंगावर पडू शकते. भावंडांना उत्तम सुखसोयी देण्यासाठी धडपड कराल. मातुल सुख म्हणजेच मामा मावशी यांचे प्रेम चांगले मिळणार आहेत. कुटुंबासाठी गोड बोलून तर कधी हक्क गाजवून कामे पूर्ण कराल. विवाहात अडथळे येऊ शकतात किंवा विवाह उशिरा होऊ शकतो. कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ रंग हा हिरवा आहे. शुभ अंक पाच, चौदा, तेवीस हे आहे, तर शुभ दिशा उत्तर ही आहे. या लोकांनी उपाय जो करायचा आहे तो म्हणजे ओम ह्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आणि मारुतीचे दर्शन घ्यायचे. ही होती कन्या राशीची डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.